बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलमध्ये Pruthvi graphics. तर आपण आज इंस्टाग्राम trending song editing केलं आहे, तुम्हाला आवडणार मला शंभर टक्के माहिती. तर आपण आज इंस्टाग्राम ट्रेंडिंग गालावरची खळी कशी डोळ्यात खळते या सॉंग video editing केलं आहे, तुम्हाला आवडणार मला हे शंभर टक्के माहिती. तर आपल्या तर आपल्या व्हिडिओला कोण आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला कमेंट करून सांगा. तुम्हाला म्हटलं गेलं तर कोणता प्रॉब्लेम असेल तर कमेंट करून सांगा. तर आपल्या व्हिडिओचा प्रिय बघण्याच्या अगोदर तुम्हाला मी एक गोष्ट सांगणार आहे. आपले तीनशे सबस्क्राईब झाल्याबद्दल तुमचे मी आभार मानतो. तर आपल्या व्हिडिओचा प्रिय बघून घ्या.
जाऊ नको दूर तू अशी ये समोर, तू माझा रंग तुझे तुझ रंग मनाचे.
N S style.
गालावर कळी डोळ्यात धुंदी, सुंदर म्हणजे झाली गुलाबाची कधी कधी कसा तुला सांग भेटू मी एका इशाऱ्याची.
तर तुम्हाला प्रिय आवडेल सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपल्या व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर सु सुपर रिपेन कनेक्ट करून घ्यायचं आहे. सुपर रिपेन कनेक्ट करून घेतल्यानंतर capcut ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे. capcut ॲप्लिकेशन ओपन करून घेतल्यानंतर क्लिक करून सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. तुमचा एक फोटो ॲड करून घ्या. त्या अगोदर मी बनवलं तसं बघून घ्या. आता आपल्याला बिटमार्क टाकायचे. बिटमार्क कसं टाकायचं बघा. पहिले बिटमार्क आहे, पहिले बिटमार्क आहे पहिल्या शून्य बत्तर, नंतर दोनच्या जरा पुढे गेला एक बिटमार्क आहे, त्यानंतर इथे एक बिटमार्क आहे. नंतर अशा प्रकारे तुम्ही सॉंगचे फोटो पण अशा प्रकारे बिटमार्क टाकून घ्यायचे. बिटमार्क टाकून घेतल्यानंतर आपल्या फोटोला इफेक्ट द्यायचे. को पहिल्या फोटोला कोणता इफेक्ट द्यायचा, अशा प्रकारे ॲनिमेशन कीवर जाऊन आपल्या पहिल्या फोटोला कोणता इफेक्ट द्यायचा माहिती आहे. कॉम्बोमध्ये जाऊन पेंडुलम वन, ह्याला पेंडुलम वन द्यायचा, ह्याला पेंडुलम टू द्यायचा. नंतर ह्याला कोणता द्यायचा बघा. ॲनिमेशनमध्ये जाऊन ह्याला डिस्पोर्ट राईट एक टाकायचा, लेफ्ट एक टाकायचा, तीच इफेक्ट. इथे एक राईट टाकायचा, इथे एक लेफ्ट टाकायचा. नंतर इथे कोणता टाकायचा बघा. नंतर याला इथे एक टाकायचा कोणता बघा, स्ट्रेच ग्रेड म्हणून एक इफेक्ट आहे, ते एक टाकायचं. नंतर याला एक फ्री डायनॅमिक एक इफेक्ट आहे, समज तुम्हाला दाखवतो. शेक डायनॅमिक सेकंड हा इफेक्ट टाकायचा. नंतर इथे कोणता टाकायचा बघा. ह्या फोटोला ॲनिमेशनमध्ये जाऊन ह्या ठिकाणी रॉक व्हर्टिकली एक इफेक्ट टाकायचा. नंतर याला कोणता टाकायचा बघा. ॲनिमेशनमध्ये जाऊन ॲनिमेशन जाऊन ह्याला टाकायचा आहे ब्राऊन ब्रोकेन वन टाकायचा. नंतर ह्याला एक लेअर एक द्यायचे बघा. आता ह्याच्यावर जाऊन ह्याला एक लेअर एक द्यायचे. त्या बॉडी इफेक्टमध्ये तुम्ही कोणतीही इथे लेअर ॲड करू शकता, कोणतीही तुम्हाला मला वाटते इथे की लेअर ॲड रे लेयर्स ॲड करून घ्यायचं. नंतर ह्याला दुसऱ्या फोटोला कोणता इफेक्ट टाकायचा बघा. ॲनिमेशनमध्ये जाऊन सेकंड टाकायचा आहे तोच, आणि इथे टाकायचा आहे बॉडी इफेक्टमध्ये जाऊन कोणता टाकायचा बघा, होलो टू इफेक्ट टाकायचा. Holo two holo two effect टाकणार. दुसऱ्या फोटोला कोणता इफेक्ट टाकायचा बघा. ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये सिलेक्ट करून टच अँड डिस्पोर्ट इफेक्ट टाकायचा. आपण प्रत्येकाला टाकत असतो. नंतर ह्याला रिप्लेस इफेक्टमध्ये जाऊन ह्याला टाकायचा थ्री लेयर्स मिरर म्हणून इफेक्ट टाकायचा आहे. थ्री लेयर्स मिरर इफेक्ट टाकल्यानंतर ह्याला दुसरा एक इफेक्ट टाकायचा कोणता बघा, नंतर नंतर स्लिप वन आणि स्लिप टू टाकायचं. इथे एक स्लिप वन, इथे एक स्लिप टू टाकायचं इफेक्ट. नंतर इथे बटरफ्लाय इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. रिप्लेसमध्ये जाऊन बटरफ्लाय इफेक्ट ॲड करून घेतल्यानंतर अशा प्रकारे मला व्हिडिओला लास्ट टाइम फुटला कोणता टाकायचा, लास्ट टाइम फुटला ॲनिमेशन जाऊन कोणता इफेक्ट द्यायचा बघा, ट्रुबर इफेक्ट टाकायचा, ट्रुबर इफेक्ट. आणि दुसरा एक बॉडी रिप्लेस बॉडी इफेक्टमध्ये जाऊन टाकायचा आहे स्टार लाईट एक इफेक्ट टाकायचा. अशा प्रकारे आपला व्हिडिओ पूर्ण रेडी झाला. तर आपला व्हिडिओ सर्वांनी लाईक करा, शेअर.